आमच्या मागण्या पूर्ण करा. महाप्रशासन, महाप्रशासन, आमच्या मागण्या पुरी करा. आमच्या मागण्या पुरी करा.
भाऊ, आपण उपोषणाला बसले आहात, नेमकं काय कारण आहे?
आमच्या वार्डातला जे समस्या आहे नेमकी ते आजपासून नाही आहे, पूर्वी 5-6 वर्षापासून आम्ही भोगत आहे. वार्डामध्ये जे समस्या आहे ते मी याच्यापूर्वी वारंवार यांना निवेदनद्वारे त्यांना सांगितलं आहे. आणि माझ्या वार्डातले जे लोक आहे, जे नागरिक आहे, ते इतके त्रस्त झालेले आहे की त्यांना रोडावर येऊन बसण्याची वेळ आलेली आहे. तरी आमच्या मागण्या आम्ही साहेबाकडे आत्ता जे दिली आहे, जोशीपेठ भागातले जे रोड आहे ते रोड आणि त्याच्यावर चालणारे खाली जे आता काम झालेलं आहे ते सगळे उघडून गेलेलं आहे. एकदम बोगसगिरीचं काम झालं होता आणि काही गल्ल्या सोडून काम झालेलं आहे. आमच्या इथे जे गल्ल्याचे काम झालेलं आहे ते गल्ल्यामध्ये 2 गल्ल्या जे विरोध करतोय त्यांची गल्ली सोडा, जे जे जास्त बोलतोय त्याची गल्ली सोडा, असं सोडून सोडून काम केलेलं आहे. दुजाभाव झालेला आहे. आमच्या वार्डातल्या जे गटरी आहे ते वाकडे तिकडे करून करून ठेवलेले आहे त्यांनी, का पाणी रोडावर येतो, वाकडी तिकडी गल्ली असल्याने रोडावर पाणी येऊन रोडावर वाहतो. टाकण्याच्या आमच्या लोकांचे जे बाळा आहे, जे लोक आहे ते पाण्यामधून जाताना त्यांचे मोजे पाणी जुते त्याच्यात भिजतात आणि ते घेऊन ते घरात जातात आणि घरामध्ये तेच पाणी नळामध्ये येतो, तो नळमध्ये येऊन ते पितात. नागरिकांची हाल अत्यंत बिकट झालेली आहे, अत्यंत खराब झालेली आहे. आणि जोशीपेठ भागातील जे बॉम्बे हार्डवेअर आहे त्याच्यासमोर एक गल्ली रोड आपलं गटारी आहे, ते गटारीमध्ये ते पहिले त्याची रुंद 2.5 मीटर होती, 2.5 फूट होती, सॉरी 2.5 फूट होती, त्याची रुंदी कमी करून टाकलेली आहे, त्याची रुंदी 1.5 फूट करून टाकलेली आहे. ते रुंदी आम्हाला वाढून मिळावी व आमच्या येथे लाईटा सतत बंद राहतात. आमच्या इकडले जे लोक आहे चोरापासून इतके परेशान झालेले आहे का त्यांनी घर सोडण्याची हे वेळ आलेली आहे. आमच्या इथे लोक जे आहे ते सगळे व्यापारी लोक आहे, त्यांच्या घरात मालाचे पैसे, भांडवलाचे पैसे असतात, ते सतत चोरी जात आहे. आता कोणी बोलत नाही. आमच्या शनीपेठ पोलीस स्टेशनला बरेच कंप्लेंट आलेली आहे, ते कंप्लेंट बघा. कारण लोक आपले आमच्या इथे जे बत्तीवरचे लाईट आहे, पोलवरचे लाईट आहे, ते बंद असताना त्याचा गैरफायदा घेऊन ते चोरी करतात.
प्लस आमच्या जे बत्त्या आहे, जे खांब आहे, त्या खांब 40-40, 50-50 वर्ष झालेले आहे त्यांना, आता ते कधीही पडू शकतात, तरी ते पण बदलून मिळावे हे आमची मागणी आहे. आणि ज्या इंजिनियरने आमच्या रोडाची सर्टिफाईड कॉपी जे हा बरोबर झालेला आहे, कंप्लीट झालेला आहे, पूर्ण झालेला आहे, बरोबर झालेला आहे, अशा सर्टिफिकेट ज्या इंजिनियरने ठेकेदारला दिलेला आहे त्या इंजिनियरला सस्पेंड करण्यात यावे हे आमची मागणी आहे. आम्हाला आता बरेच बरेच काम आहे वार्डामध्ये, खूप काम आहे, पण आम्ही ते सगळे सांगत नाही आहे. फक्त जे जेन्युअल आहे, जे सही आहे, जे अत्यंत जरुरी आहे ते सांगितले आहे. एवढ्या आमच्या मागण्या पूर्ण व्हावे. आमची
कोणी प्रशासकीय अधिकाऱ्याने आपल्याला भेट दिली का आता?
प्रशासकीय अधिकारी आले होते, इंजिनियर साहेब आले होते, त्यांनी आम्हाला 15 दिवसाचे अल्टिमेटम घेऊन आले होते की 15 दिवसात आम्ही तुमचे पूर्ण काम करून देऊ, सगळे काम करून देऊ, मग 15 दिवसामध्ये आम्ही काम सुरू करू. हे निवेदन, हे जे असे आश्वासन आहे ना, त्यांनी आम्हाला वारंवार दिलेलं आहे.
आश्वासन दिलंय.
त्याचे आम्हाला काही आता आम्ही एवढे हे जाणार नाही. आम्ही गरीब आहे, बेवकूफ नाही, हे आमच्या म्हणणं आहे.
तात्काळ काम व्हावं अशी आपली रास्त अपेक्षा आहे. तात्काळ काम व्हावं.
हो, आणि आम्ही केव्हा उठू? जेव्हा आम्हाला कामाचा वर्क ऑर्डर जे देतात, कामा सुरू झाला त्याची वर्क ऑर्डर भेटते, ते वर्क ऑर्डरची कॉपी जोपर्यंत आम्हाला मिळत नाही तोपर्यंत आम्ही इकडनं हलणार नाही, तोपर्यंत उपोषण सुरू राहू.
तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार.
मी अशफाक बागवान व माझे बागवान मोहल्ल्यातले लोक सगळे माझ्यासोबत आहे. मी एकटा पण आहे आणि एकट्याची सोबत मला जे जे आमच्या बागवान मोहल्ल्यातले लोक आहे ते सगळे आमच्या सोबत बसलेले आहे. दिवसात ते बरोबर माझ्यासोबत पूर्ण दिवस बसताय. पूर्ण दिवस बसल्यानंतर ते जसं नगरपालिका बंद होते ते त्यांचे कामधंद्याचे पण विषय असतो. मी ते जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी बसणार आहे.
आमची नगरपालिका महापालिका, महापालिका, हमारी मांगे पूरी करो, हमारी मांगे पूरी करो, महापालिका, महापालिका.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.